मला असं वाटतं की हे अत्यंत निर्घृण प्रकार आहे. ज्या वेळेला जरांगे पाटील आंदोलनाला बसले होते त्या काळामध्ये, म्हणजे आपलं 1 ऑगस्ट होतं ना आपलं इंडिया बैठक झाली, त्याच दिवशी त्याच्या संध्याकाळी त्यांच्यावरती निर्घृण लाठी हल्ला झाला. अश्रुधूर सोडले, छरांच्या बंदुका सुद्धा त्यांच्या सुद्धा गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. पवार साहेब स्वतः गेले तर मी सुद्धा गेलो होतो. महिलांची डोकी फोडली होती. संपूर्ण म्हणजे जणू काय हे अतिरेकी घुसलेत अशा पद्धतीने त्यांना वागवलं गेलं. त्याच्यानंतर आमच्याकडनं कोणी त्यांना किती फोन केलेत, मला असं वाटतं की आताच्या ज्या महासंचालिका आहेत त्या यातल्या एक्सपर्ट आहेत, त्यांच्याकडे जरांगे पाटलांच्या फोनचा रेकॉर्ड असेल, आमच्याही फोनचा रेकॉर्ड असेल, देवेंद्र फडणवीसांनी तो घ्यावा. आणि समजा आम्ही जरांगे पाटलांच्या मागे आहोत तरी देखील त्यांचं असं काय चुकतंय हे त्यांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न का करत नाहीत? म्हणजे कोणी आंदोलनाला उभं राहिलं तर त्याच्यावरती तुम्ही त्याला गुन्हेगार ठरवायचं. ज्या पद्धतीने उत्तरेतले शेतकरी गेल्या वर्षी 1-1.5 वर्षापूर्वी आंदोलनाला उतरले होते, त्यांना अतिरेकी ठरवण्यापर्यंत मजल गेली. आता जरांगे पाटलांना सुद्धा तुम्ही अतिरेकी ठरवणार आहात का? हा एवढाच भाग राहिला आहे आता. म्हणजे कोणी न्याय हक्कासाठी उतरायचंच नाही. ठीक आहे, एखाद्याची मागणी कदाचित चुकीची असेल किंवा पूर्ण करता येत नसेल तर त्याला विश्वासात घेणं हे राज्यकर्त्याचं काम असतं, त्याला गुन्हेगार ठरवणं हे राज्यकर्त्याचं काम नसतं. असा राज्यकर्ता बिनकामाचा असतो. मुळामध्ये जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीबद्दल ती मागणी सोडून त्यांच्या मागे का लागतायत? त्यांच्या मागण्यांच्या मागे लागा ना, जरांगे पाटलांच्या मागे लागण्यापेक्षा. आणि मग जर आज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही आहोत असं तुम्ही आरोप करत असाल तर 1-1.5 महिन्यापूर्वी गुलाल कोणी उधळला होता? गुलाल कोणी उधळला होता? फटाके कोणी फोडले होते? म्हणजे जर तुम्ही त्यांची SIT लावत असाल तर माझं म्हणणं असेल की SIT चौकशी चिवटपणाने करा, चिवटपणाने त्याची चौकशी करा, मध्ये सोडू नका.
सर, रश्मी शुक्लांना 2 वर्षांची मुदतवाढ मिळाली, 2 वर्षांची मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे.
कोणाला?
रश्मी शुक्ला.
म्हणजे त्यांच्याकडे पुरेसा कालावधी आहे. जरांगेंचे फोन रेकॉर्ड तपासा, आधी तपासले असतील. विकास योजनांच्या नावाखाली लाखो करोडो रुपयांच्या योजनांची घोषणा झालेली आहे. प्रत्यक्षात मात्र शेतकरी जो एक आक्रोश करतोय त्या शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडलेलं नाहीये. आणि या सरकारचा गेल्या 1.5-2 वर्षाचा कारभार आपण पाहिलात तर विशेषतः मी मुंबईपुरतं जरी बोललो तरी मुंबईमध्ये रस्ते घोटाळा आहे, आणखीन काही सगळे घोटाळे आहेत. टेंडरवरती टेंडर हे लोक काढतायत. म्हणजे टेंडर काढल्यानंतर आम्ही त्यातला घोटाळा बाहेर काढतो, मग ते टेंडर रद्द करून पुन्हा नव्याने टेंडर काढतात. प्रत्यक्षात काम काहीच होत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आजचा हा काय त्यांना ते म्हणतात स्वतःच्या सरकारला महायुती सरकार. या युतीच्या सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे यांचे कॉन्ट्रॅक्टर मित्र जोमात आणि शेतकरी कोमात असा हा अर्थसंकल्प आहे. कारण अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स या संपावरती आहेत, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलं जात नाही. जे शासकीय रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये पाहिलं आपण की डॉक्टरांच्या विना, उपचाराविना, औषधाविना गेल्या वर्षभरात मृत्यू घडलेले आहेत, तिकडे लक्ष दिले गेले नाहीयेत. पण नवीन शासकीय विद्यालय, नवीन हॉस्पिटल, बेड्स वाढवणार या अशा काही ज्या घोषणा आहेत त्या बघितल्यानंतर नवीन रस्त्यांच्या घोषणा, पहिल्या ज्या घोषणा आहेत त्यांचं काय झालं याचा पाठपुरावा कुठेच दिसत नाहीये. मात्र नवीन घोषणा करायच्या आणि मृगजळाचा पाठलाग करायला लावायचं असं ह्या एक सरकारचं धोरण दिसतंय. मराठी भाषणाबद्दल उल्लेख तसा केला गेलेला नाहीये. शिवरायाच्या गडकिल्ल्यांबद्दल जे आम्ही धोरण घेतलं होतं त्याचाच त्यांनी पुनरुच्चार केला. मात्र वाजत गाजत माननीय पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते जे शिवस्मारकाचं जलपूजन झालं होतं ते कधी पूर्ण होणार याची गॅरंटी कोणीच घेत नाहीये, कारण त्याचं जलपूजन हे मोदीजींच्या हस्ते झालेलं, पण ते पूर्ण करण्याची गॅरंटी कोण घेणार त्याच्याबद्दल एक अवाक्षर सुद्धा नाहीये. नव्यान म्हणजे पाठचं पुढचं पाठ पाठचं सपाट असा अर्थसंकल्प आहे की काय? आता त्यांना पहिले मराठी भाषा कळली पाहिजे, कारण मराठी भाषेतला प्रस्ताव कळण्यासाठी सुद्धा जर का त्यांना नीट समजवण्याची आवश्यकता असेल तर मला असं वाटतं असं दुर्दैव देशाचं असू शकत नाही. बरं, आमचं सरकार आता यांनी पाडून, गद्दारी करून पाडून 1-1.5 वर्ष होऊन गेलं. आम्ही तर प्रस्ताव पाठवले होते, त्या आधी सुद्धा पाठवले होते. देवेंद्र, मला खात्री आहे की विरोधी पक्षात आम्ही असलो त्यांच्या भाजपच्या, तरी देखील देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तो प्रस्ताव पाठवला असेल अशी आम्हाला खात्री वाटते. मग त्याचा पाठपुरावा त्यांनी का नाही केला? 1.5 वर्षामध्ये तुम्ही प्रस्ताव का नाही पाठवला? मग नको तिकडे चौकशा करण्यापेक्षा हे प्रस्ताव पाठवा ना.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.